भाजपचे नेते नितेश राणे हे सतत वादग्रस्त विधान करतायत. यातून जातीय तेढ निर्माण होत असल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच त्यांनी एक वक्तव्य केलंय. हिंदू समाज म्हणून आमची सर्वांची मागणी, हिंदूंच्या विरोधात काम करणाऱ्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात का? त्यामुळे प्रत्येक हिंदू आम्हाला विचारतो आहे. हिंदू समाजाची ही भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली आहे, असं म्हणत त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. पाहुयात ते काय म्हणालेत.
मी व आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे ज्येष्ठ सहकारी आमदार प्रसाद लाडजी असतील, स्थानिक आमदार आम आणि माजी आमदार प्रमोद जठारजी असतील, आम्ही सगळेजण शिवप्रेमी म्हणून आज इथे आलेलो आहे. कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊन इथे आलेलो नाही आहे. हे हिंदू म्हणून ज्या राजामुळे आज आम्ही हिंदू म्हणून आज आमच्या समाजामध्ये गर्वाने फिरू शकतो, त्या राजाला नतमस्तक होण्यासाठी, त्याच्या पूजा करण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
सर, का कालच्या अधिवेशनामध्ये भव्यदिव्य स्मारकाचं स्वप्न जे आहे ते पूर्ण साकार होते बरेच दिवसांनी या ठिकाणी.
राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदेजींनी आमच्या महायुतीच्या महायुती आणि हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारने एक कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भव्य अशी तरतूद या स्मारकासाठी करून दिलेली आहे. तसं जाहीरपण स्वतःच आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. आता जे काही जमीन मालक आहे सरदेसाईजी, त्यांच्याशी आमचं बोलणं आहे, तेही फार आम्हाला मदत करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आमच्या राजाचं एक भव्य दिव्य स्मारक इथे बनवण्यात येईल, जेणेकरून देशभरातले लोक इथे येतील, नतमस्तक होतील आणि आमच्या राजातून प्रेरणा घेतील.
नितेश राणे यांचं नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्य करून त्यांचे कान टोचलेत. पुरोगामी महाराष्ट्र हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराने चालणारा असून आज राज्यांमधील अनेक नेते मंडळींना त्यांच्या विचारांचा विसर पडला आहे. त्यामुळे त्यांच्याकडून धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण करणारी विधाने केली जात आहेत. या नेते मंडळी आणि मंत्र्यांनी महाराष्ट्रात फूट पडू नये आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये हा विचार करून आपली वक्तव्ये करावीत. आजवर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी सर्वधर्म समभावाचे विचार ठेवून राजकारण केले. त्यांच्या विचारांनी प्रेरित राजकारण करणे गरजेचे असून महाराष्ट्राला सहन होणार नाहीत आणि महाराष्ट्र तुटेल अशी कोणीही विधाने करू नयेत, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय.
अलीकडे बघा, काही काही जण स्टेटमेंट करत असताना दोन्ही बाजूची लोक, मी काही एक बाजूला बोलत नाही, विरोधी पक्षाची असू द्यात किंवा सत्ताधारी पक्षाची काही जण असू द्यात, कधी कधी अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जे आपल्या महाराष्ट्राला सहन होणार नाही, आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही. नेहमी महाराष्ट्रातल्या चव्हाण साहेब असतील किंवा त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केले त्या सगळ्या मान्यवरांनी जातीय जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला.
स्वतः युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना कधी जाती जातीमध्ये भेद केला नाही, समाजा समाजामध्ये भेद केला नाही. त्यांनी सर्व मराठा महाराष्ट्रामध्ये राहणारा मराठा माणूस जो आहे, मग त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्या सगळ्यांना घेऊन या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. आणि नवीन पिढीनं पण ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे.